हां चला पा, आवाज येत आहे म्हणते क्लिअर. पार बा, पोलीस भरतीचं जे पोरायचं हे होतं चालकचं, मुंबई पोलीसचं ता तारखा आल्या होत्या, म्हणजे चालकचं सगळ्यात पहिले घेणार आहे मुंबई पोलीसचं. तर त्याचं ते त्याला मेसेज आले की बाबा तुमचं कॅन्सल झालेलं आहे म्हणून. ज्या विद्यार्थ्यांना मेसेज आला त्याचं कॅन्सल झालेलं आहे. ठीक आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे होमगार्ड भरती. काय भरती दोन हजार चोवीसची. आता ह्या भरतीमध्ये ज्याला लागायचं आहे, ज्याला वाटत की पण होमगार्ड हे आपल्याला चालते, सबांदो चालते आपल्याला होमगार्ड, त्याच्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी सांगत होतो. सगळ्यात पहिले होमगार्ड भरती आता नऊ हजार पदाची जवळपास नऊ हजार प्लसच आहे, म्हणजे पोलीस भरतीची पण नऊ हजार पदे भरणार आहे आणि याची पण जवळपास नऊ हजार पदे होमगार्डची पण भरणार आहे. पण हे अर्जंट आहे, हे अर्जंट आहे, पुढच्या ऑगस्ट महिन्यात भरणार आहे. ठीक आहे, भरती कधी होणे ऑगस्टमध्ये नऊ हजार पदं भरणार आहे. आता नऊ हजार पदं भरू राहिले कारण की आता भरपूर काही इलेक्शन वगैरे आणि अर्जंटमध्ये नऊ हजार पदं भरायचे आणि पोलीसवाल्याले सपोर्ट करणारे लोक असते होमगार्ड सपोर्टर. ठीक आहे, आता याला शिक्षण पाहिजे, यायला पाहिजे असते फक्त दहावी पास. ठीक आहे, शिक्षण पाहिजे असते फक्त दहावी पास. दहावीची जर मार्कशीट असेल, त्या बोर्ड सर्टिफिकेट असेल, जास्त कागदपत्रे पाहिजे नाही. दहावीची मार्कशीट असली दहावी पास पाहिजे आणि त्याच्यात marksheet, domicile, caste certificate, normally जास्त पोलीस भरती एवढे डॉक्युमेंट लागत नाही. इथं साधा रहिवाशाचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला आणि दहावी पास असे दोन चार कागदपत्र पाहिजे. नॉर्मली पोलीस भरती तयारी करणाऱ्या प्रत्येक पोट्ट्याजवळ हे डॉक्युमेंट राहते. इथं बारावीची अट नाही, इथं दहावी पाहिजे. काय हे लक्षात ठेवा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहा उंची. आता याच्यात उंची हे दहावीची अट पोरं असो का पोरी असो रे बा, सगळ्याले सारखीच आहे. ठीक आहे, आता पोराची उंची वेगळी आहे. पोरायले पाहिजे एकशे बासष्ट सेंटीमीटर उंची पाहिजे, मुलं व हे मुलं. ठीक आहे, आणि मुलींना पाहिजे एकशे पन्नास सेंटीमीटर मुली, मुलांना एकशे बासष्ट सेंटीमीटर हाईट पाहिजे, मुल मुलींना एकशे पन्नास सेंटीमीटर हाईट पाहिजे. हे झालं पोरानं म्हणजे पोरीची उंची झालं. एक दहावी पास असन एकशे बासष्ट सेंटीमीटर असन, दहावी पास असन एकशे पन्नास सेंटीमीटर असन पोरी. पा फिजिकल का असते याच्यात, या होमगार्डच्या भरतीत फिजिकल फक्त सोळाशे आठशे आणि गोळा, सोळाशे आठशे गोळा म्हणजे पोरीले आठशे मीटर आणि गोळाफेक, पोरायले सोळाशे मीटर आणि गोळाफेक, म्हणजे दोनच इव्हेंट आहे फिजिकलचे. फिजिकलचे पा पोरायले सोळाशे मीटर धावणे आणि गोळा फेकणे, मुलींना मुलींना आठशे मीटर धावणे आणि गोळा फेकणे. हे दोनच इव्हेंट आहे. याचे वीस मार्क देते यायले, यायले पंचवीस मार्क असते. आता ते मार्काचं काही एवढं हे महत्त्व नाही आहे. पंचवीस मार्काचं सोडते यायले वीस मार्काचं, सॉरी यायले पंचवीस मार्काचं असते, यायले वीस मार्काचं असते मुलांना. आता फक्त गोळा आणि फिजी आठशे मीटर धावणे, सोळाशे मीटर धावणे, याच्यावरच नोकरी आहे. म्हणजे ह्या भरतीत, ही भरती अशी आहे, एकमेव अशी भरती आहे, याच्यात पेपर घेत नाही, पेपर नाही आहे रे याच्यात. म्हणजे होमगार्डची भरती तुम्हाला बिना पेपरचीच भेटते, यावर्षी पेपर नाही आहे, म्हणजे दरवेळेस असं नसते, म्हणजे बिना पेपरची भरती आहे, फक्त फिजिकल आणि होमगार्ड लागा. ठीक आहे. आता पेमेंट किती असते? आता याचं पेमेंट कसं ठराविक नाही रे बा, ठरलेलं नाही आहे की तुम्हाला बारा महिने ड्युटी भेटन म्हणून. बारा महिने ड्युटी राहत नाही, अडी अडचणले ड्युटी असते तुमची. म्हणजे दुर्गादेवी, गणपती, कोणतं सीझन असलं, निव विधानसभेच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका, कोणत्याही निवडणुका असल्या तुमचं काम पडलं तुम्हाला बोलावून, पण कंपल्सरी सहा महिने ड्युटी देतेस. ठीक आहे. आणि ड्युटी दिल्यानंतर यायला रोज असते, ज्या दिवशी ड्युटी तोच रोज भेटते, दुसऱ्या दिवशी घरी राहू शकता तुम्ही. आणि रोज अशी पाचशे सत्तर रुपये, पोरं पोरी सारखे पाचशे सत्तर रुपये रोज आहे. आणि शंभर रुपये एक्स्ट्रा चार्ज देऊन राहिले आता जेवण वगैरे ते एक्स्ट्रा चार्ज जवळपास सातशे रुपये पडतेच तो, सहाशे सत्तर म्हणजे जवळपास सातशे रुपये रोज भेटते याच्यात. जर हे ड्युटी करायचं असेल इंटरेस्टिंग तर आता फॉर्म निघणार आहे दोन हजार सॉरी पुढच्या महिन्यात दोन हजार चोवीस आहे, चोवीसची भरती आहे, पुढच्या महिन्यात फॉर्म निघाल, ह्या भरतीला अप्लाय करू शकता तुम्ही जर ह्या गोष्टी तुमच्याजवळ असेल तर. आणि एक पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक पोट्टाजवळ ह्या गोष्टी तर नॉर्मली असते असतेच. आता बघा, काही पोट्टे म्हणते आहे आम्हाला होमगार्ड करायची नाही आहे, होमगार्ड काही कामाचं नाही आहे रे बा, भरपूर कामाचं आहे, मजाक नाही होमगार्ड. चांगले चांगले पोट्टे होमगार्डची नोकरी घेऊन घेते. काहून याच्या मागचं काय कारण मी सांगतो तुम्हाला. पहा थोडं हे मोडतो मी, याच्या मागचं काय कारण आहे, होमगार्डची नोकरीमध्ये तुम्ही जर तीन वर्ष जर दिले तर तुम्हाला आरक्षण लागू होते, होमगार्ड आरक्षण. ठीक आहे, तीन वर्ष जर जवळपास केले तुम्ही, पाच वर्ष, तीन वर्ष जर याच्यात दिले तर तुम्हाला आरक्षण लागू होते, होमगार्ड होमगार्डचं आरक्षण पाच टक्के, आणि त्याच्यात मग तुम्हाला होमगार्डच्या स्पेशल जागा निघते. म्हणून हे ड्युटी कोणी कोणी तीन वर्ष करते कंटिन्यू, तीन वर्ष पाच वर्ष ही ड्युटी कोणी करते आणि केल्यानंतर त्याला लागू होते आरक्षण पाच टक्के, मग होमगार्डच्या स्पेशल जागा असते, मग तुम्हाला कॉम्पिटिशन कमी होऊन जाते, होमगार्डची कॉम्पिटिशन कमी होऊन जाते, कारण की होमगार्डच्या स्पेशल जागा आहे. ठीक आहे, म्हणून हे काही बेकार नाही आहे. पोलीस भरती तयारी करते पोट्टे, होमगार्डची नोकरी असते त्याच्याजवळ आणि पोलीस भरतीची तयारी करते, म्हणून हे नोकरी काही बेकार नाही आहे, चांगलीच नोकरी आहे. जर इंटरेस्टिंग असाल तुम्ही होमगार्डमध्ये हे फॉर्म भरू शकता, ह्या जागा याच्यात तयारी करा. फक्त काय सोळाशे मीटर आहे आणि सोळाशे मीटर टायमिंग वगैरे काय रे बा, आता पोट्टे कमेंट करा, टायमिंग तोच आपला पाच दहा जो असते, सोळाशे आउट ऑफ पाच दहा, तिकडे पोरीचा जो असते आठशेचा तो सेम क्रायटेरिया आहे, बाकी काही सब सेम म्हणजे सगळं सेम आहे, काही वेगळं नाही आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहा रे बा, आणखी एक महत्त्वाचं म्हणजे जे मुंबईची नोट्स आहे आपली, ते नोट्स भरपूर विद्यार्थ्यांना घेतलेली आहे, तरी पुन्हा जे विद्यार्थी राहिले असाल त्यांनी या नंबरवर संपर्क साधा आपला शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव या नंबरवर संपर्क साधा. दीडशे रुपयाची फक्त श हजार प्रश्नाची, हजार प्रश्नाची नोट आहे. ठीक आहे, कायची जी केची, कारण की सगळ्यात जास्त मुंबईला काय विचारा नाही यावर्षी जी के, म्हणून आपण जी जी केवर भर देऊन राहिलो. शहाण्णव पासष्ट झिरो झिरो चौसष्ट त्र्याण्णव एकशे पन्नास रुपयात नोट्स आहे हजार प्रश्नाची. जर नोट्स पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट पाठवा, फोनपेचा स्क्रीनशॉट पाठवा. पोरं काय म्हणते पाहू द्या मला अगोदर. बीडची कधी येणार ॲड? सर मी बॅक कॅमेरा लावलेला आहे म्हणून इकडे इकडून वाचत आहे मी, ठीक आहे. वीस सप्टेंबर दोन हजार सहा बसेल का पालघर? सर जिल्ह्यानुसार किती जागा येईल? हे बरं बा, आता होमगार्डच्या जिल्ह्यानुसार किती जागा येईल हे तर ॲड आल्यावर माहीत पडते. काय ॲड आल्यावर माहीत पडते की कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे. आता मी नाही सांगू शकत एवढं, कारण की मी कसं सांगू शकत नाही, ॲडच नाही आली आणखी. पण परंतु ऑगस्टमध्ये कन्फर्म ॲड आहे, एले पेपर नसते, ठीक आहे. पोलीस भरतीवाले जर काही आले असेल तर हे नोट्स आहे हजार प्रश्नाची, हे तुम्ही घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये इथं थांबू. जर असंच अपडेटसाठी चॅनलला लाईक किंवा सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सर मिनिट मिनिट किती लागेल म्हणते अंदाजित? सर अंदाजित आता दीडशे दोनशे दोनशे अशा जागा राहील रे बा प्रत्येक जिल्ह्याले, ठीक आहे. चला थांबून जाऊ इथं.